Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
खोपोली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सौ जैबुनिसा हमीद शेख यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्ताने राबविण्यात आले विविध उपक्रम. तसेच माधवीताई जोशी यांच्या हस्ते गरजू व्यक्तींना केले ब्लँकेटचे वाटप. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सौ जैबुनिसा हमीद शेख यांचा वाढदिवस पंधरा डिसेंबर रोजी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ लोकसभा निरीक्षक तथा मावळच्या भावी खासदार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या विशेष प्रयत्नांतून आयुष्मान भारत कार्ड योजना व आधार कार्ड अपडेट करण्यासाठी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये उल्लेखनीय बाब म्हणजे चौदा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत राष्ट्रवादी कार्यालय विनानगर खोपोली येथे जवळजवळ तीनशे नागरिकांनी नावनोंदणी केली होती. दिनांक चौदा डिसेंबरला आयोजित योजनांची नावनोंदणी केली असून पंधरा डिसेंबरला मोफत आधार कार्ड अपडेट व आयुष्मान कार्डचे वाटप सौ माधवीताई नरेश जोशी व जैबुनिसा हमीद शेख यांच्या हस्ते करण्यात आले. जैबुनिसा शेख यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माधवीताई जोशी यांनी खोपोली येथील गोरगरीब जनतेला ब्लँकेटचे वाटप केले. तसेच जैबुनिसा शेख यांना वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा दिल्या. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, खोपोली.
माझ्या वाढदिवस आहे तर आईला माझ्याकडून लाख लाख म्हणता येईल किंवा त्यासुद्धा कमी पडतील. खरंच आईसाठी कोटी कोटी शुभेच्छा आणि असेच वाढदिवस वर्षानुवर्षे माझ्या हातून घडू घडत जावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आईला शुभेच्छा देते. आपण महिला वर्गांसाठी कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि ते लवकरच तुम्हाला म्हणजे शो करू आम्ही. आता प्रत्येक गोष्ट सांगण्यात मजा नाही आहे, जेव्हा करू तेव्हा तुम्हाला इन्व्हाइट केलं जाईल आणि तेव्हा तुम्हाला दिसेल की आम्ही पुढे काय काय कामं करतोय ते. आणि पक्ष वाढवायचं जर बोलत असाल तर आत्ता आईंनी भरपूर ठिकाणी संपर्क साधलाय, तो असा की मावळपर्यंत आई गेलेले आहेत आणि तिथपर्यंत त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे की आपण आता राष्ट्रवादी पवार साहेब गटांमध्ये म्हणजे जे आपले मोठे साहेब आहेत त्यांच्याकडे पवे प्रवेश पक्ष पक्ष केलेला आहे, तरी आपण आता इथून काम चालू करणार आहे. त्यांचं कुठल्या पक्षावरती राग नाहीये, म्हणजे पहिल्या पक्षात होत्या तरी त्यांचं काम तसंच चालू होतं. त्यांचं फक्त एकच आहे की जिथं मुलगी तिथं आई, त्या अनुषंगाने त्या फक्त पक्ष बदललेला आहे. तसंच कार्यक्रम राबवत राहणार आहेत आणि लवकरच आता एक महिलांसाठी एक कार्यक्रम आहे तो तुम्हाला कळवला जाईल. नक्कीच ज्या योजना गरिबांपर्यंत पोहोचत नाहीयेत तो फक्त एक छोटासा प्रयत्न केला आपण की त्याचा लाभ सगळ्यांना मिळावा. गरीब गरीब जनता आहे, जे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. नातं महत्त्वाचं नसतं, याच्या याच्यामध्ये जे संबंध निर्माण झालेले आहेत ते माणुसकीचे आणि प्रेमाचे आहेत.
ज्या वेळेस आई बाबा माझ्या ऑफिसला आलेले कर्जतला, तर त्याच्यानंतर जेव्हा मला ओळख करून दिली, काय वाटलं माहीत नाही, पण तेव्हापासूनच मी त्यांना आई बाबा म्हणून बोलतीये आणि त्यांनी पण मला खरंच एवढ्या कमी दिवसामध्ये मुलीचं प्रेम दिलेलं आहे, हे खूप छान वाटतंय.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.